कोपनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आयोजित करण्यात येणार आहे. यंदा या कार्यक्रमाचं हे 25वं वर्ष आहे. यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याचा एक भाग म्हणून येत्या शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्ताने युवा दौड एक धाव देशासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. ही युवा दौड सकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत होणार आहे. युवा दौडमध्ये कुणीही सहभागी होऊ शकणार आहे. रन फॉर नेशन या उपक्रमानिमित्त टी शर्ट लोगोचं अनावरण नुकतंच करण्यात आलं. या दौडची सुरुवात रंगो बापूजी गुप्ते चौक इथून होणार आहे.
आत्ताच आमच्या अध्यक्षांनी म्हटल्याप्रमाणे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि विवेकानंद दौडचं आपण नियोजन केलं आहे. 1450-1500 युवकांनी त्याचा सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे आणि तशा दृष्टीने प्रयत्न चालू आहे. आपण विवेकानंद विचार त्यांना देण्याच्या दृष्टीने एक पुस्तिका त्याचं वाटप आपण करणार आहोत. विवेकानंद विचार अशी पुस्तिका जी विवेकानंद केंद्राने आपल्याला देत आहेत, त्याचं आपण वाटप करणार, म्हणजे विवेकानंद विचार हा घरोघरी पोहोचेल, हा मुळात मुख्य महत्त्वाचा मुद्दा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.